स्वच्छ भारत मिशन अंतर्गत स्वच्छता ही सेवा अभियानाचा भाग म्हणून आयोजित एक पेड माँ के नाम वृक्षारोपण कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. गणपत शेठ तांडेल मैदानाजवळील उद्यान सेक्टर छत्तीस नेरूळ येथे झालेल्या या कार्यक्रमात नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला होता. या कार्यक्रमाला नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त कैलास शिंदे, भाजपा आमदार गणेश नाईक तसेच किन्नर संस्थेचे प्रतिनिधी देखील उपस्थित होते. कार्यक्रमात नागरिकांनी आपल्या आईच्या स्मरणात किंवा त्यांच्या नावाने झाडे लावली. यामध्ये मोठ्या संख्येने विद्यार्थी, सामाजिक कार्यकर्ते आणि विविध संस्थांचे सदस्य सहभागी झाले होते. कार्यक्रमादरम्यान उपस्थितांनी पर्यावरण संरक्षण व स्वच्छतेचे महत्त्व समजून सांगितले. कैलास शिंदे आणि आमदार गणेश नाईक यांनी नागरिकांना स्वच्छता व पर्यावरणच्या रक्षणासाठी अधिक प्रयत्न करण्याचे आवाहन केले. किन्नर संस्थेच्या सहभागामुळे कार्यक्रमाला सामाजिक संदेशही प्राप्त झाला.
विराग मधुमालती यांच्या त्या कार्यक्रमाचा शुभारंभच माझ्या हस्ते झालाय आणि विरागला मी जवळजवळ गेली नव्वद सालापासून नव्वद सालापासून ओळखतो, म्हणजे आज जवळजवळ चौतीस वर्ष झाली. आणि प्रत्येक बाबतीमध्ये एका टोकाच जाऊन काम करण्याचे विरागचं काम आहे आणि त्यांनी एक लाख झाडं लावण्याचं मनोदय व्यक्त केलंय आणि ते चालत चालत जाताना म्हणजे राजस्थान परत ते चालत जाणार आहेत, तर त्या प्रत्येक ठिकाणी जिथं मुक्काम असेल त्या ठिकाणी झाडं लावणार, त्या परिसरामध्ये त्यांनी उद्देश ठेवलेला आहे आणि तो सफल होईल असा माझा विश्वास आहे.
भारतचा एक आज नवीन एक आपला अध्याय म्हणता येईल. दहा वर्षे आज पूर्ण होतात दोन ऑक्टोबरला आणि स्वच्छ भारत ह्या देशामध्ये ही एक मिशन म्हणून एक आपण सगळ्यांनी पुढे आणलं आणि खरोखर आनंद आहे की आपलं शहर तर खूप पुढे गेलो आपण देशामध्ये सुद्धा आणि राज्यामध्ये सुद्धा एक नंबरला आपण आहोत. आज जो आता आपण आज हा कार्यक्रम घेतला की दोन उद्दिष्ट ठेवले की चौदा सप्टेंबर पासून ते दोन ऑक्टोबर पर्यंत स्वभाव स्वच्छता संस्कार स्वच्छता हा नवीन कॅम्पेन हे स्वच्छ भारत अंतर्गत सुरू झाला आणि त्याचा एक भाग म्हणून आप एक पेड माँ के नाम, आपल्या आईच्या नावाने एक झाड लावणे आणि त्याचं समृद्धी आपल्या जीवनामध्ये आई, आई जशी समृद्धी आणते तसेच आपल्या जीवना ह्या धरती मातेच्या आणि याच्यामध्ये समृद्धी येऊ शकते आणि हाच संकल्प ठेवून आपण आज या कार्यक्रमाची शुभारंभ केला.
आपल्या आवडत्या क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी कष्ट करण्याची तयारी प्रत्येकाचीच असते. मात्र योग्य मार्गदर्शनासह उत्तम प्रशिक्षणाची जोड मिळाली तर त्याच्यात आत्मविश्वास निर्माण होतो आणि मग यशाचं उत्तुंग शिखर गाठण्यापासून कोणीही रोखू शकत नाही.
Thank you, ma'am.
ग्रामीण तरुणाईला आत्मनिर्भर करण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारने एकत्रित दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना राबवून तरुण तरुणींना विविध क्षेत्रात कौशल्य प्रशिक्षण उपलब्ध करून त्यांना रोजगाराच्या अनेक संधी निर्माण केल्या आहेत. तीन ते बारा महिन्यांचे मोफत निवासी प्रशिक्षणही उपलब्ध केले आहे.
आज ग्रामीण भागातील लाखो युवक युवती या योजनेचा भाग बनून रोजगाराचा लाभ घेत आहेत. दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना, निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, maharashtra शासन.